नमस्कार, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज dnyanraddaच्या माध्यमातून आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सामाजिक विषयातून या ठेवीदारांचा विषय हा मार्गी लावावा यासाठी विविध प्रयत्न, या प्रयत्नांच्या माध्यमातून अख्खा मराठवाडा आज बीडमध्ये अवतरला होता. मात्र बीडकरांचीच याच्यात बीडकरांनीच आपली दांडी मारून आहे ती परिस्थिती कशी आपल्या देरे हरी पलंगावरी या गोष्टीकडे बघत ह्याच्याकडे लक्ष केंद्रित केलं. वास्तविक परिस्थितीमध्ये जेव्हा या सगळ्या गोष्टींचा लढा असतो ना, त्याच्यातला प्रत्येक सैनिक हा महत्वाचा असतो. कारण कोणाच्या एकाच्या परिस्थितीनं परिस्थिती बदलणार नसते, तर जेव्हा सामूहिक पद्धतीने आंदोलन होतात, सामूहिक पद्धतीने त्याची चर्चा होते, तेव्हाच त्याला खऱ्या अर्थाने मूर्त स्वरूप प्राप्त होतं. परंतु कसं आहे की आम्हाला नेहमी सवय लागलेली आहे. या पद्धतीनं प्राचीन काळामध्ये एक खूप मोठा विषय झाला होता की एक हौद होता ना, हौदामध्ये सगळ्यांनी एक ग्लास दूध टाकून त्या हौद गच्च भरायचं. परंतु योगायोगाने असं केलं की प्रत्येकाने ठरवलं की मी एक ग्लास पाणी टाकल्यावर काय परिणाम पडणार आहे, तर त्याचीच प्रचिती मिळाली की तो हौद दुधानं भरण्यापेक्षा तो फक्त पाण्यानेच भरला. तशी आज dnyanraddaच्या आक्रोश मोर्चाची अवस्था. मी नाही गेलो तर काय फरक पडणार या विषयाने झालेला विषय आज फक्त बाहेरून आलेल्याच लोकांनी हा किल्ला लढवला. वास्तविक परिस्थितीमध्ये dnyanraddaसारखा विषय आणि उद्या मुख्यमंत्री हे आष्टीला पदार्पण होणार आहे ह्याची चांगल्या पद्धतीची चर्चा महाराष्ट्रभर किंवा मुख्यमंत्र्यांच्या कानावर व्हायला हवी होती. मात्र आम्ही आमची परिस्थिती आम्हीच आमच्या पद्धतीने सावरण्याचा प्रयत्न. अचानक जेव्हा आपल्याला लढायला जायचं असतं तेव्हाच आम्हाला नाही ते उद्योग सुचतात, नाही ते कारणं सुचतात आणि आपण त्या गोष्टीतून बाजूला होण्याची एक पर्याय निवडतो. खऱ्या अर्थानं मित्रांनो एक गोष्ट सांगू, नेतृत्व काय आहे किंवा ऑर्गनाइज काय आहे यापेक्षा तुम्ही कशा पद्धतीने त्याच्यात अप्रोच होऊन तुमची परिस्थिती ही शासनासमोर कशा पद्धतीने मांडता यावरच हा सगळा विषय अवलंबून असतो. कसं उणे दुने काढत बसण्यापेक्षा याची त्याची जिरवण्यापेक्षा तुमची काय जिरवली चालली ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करा. आणि नेमकं हीच परिस्थिती प्रशासनालाही अभिप्रेत आहे आणि या multistate वाल्यांनाही अभिप्रेत आहे. जितक्या प्रमाणात हे विखरून आपल्या पद्धतीनं आपलं काम हे जितके सुरळीतपणे होतील तेवढंच ह्यांच्या मनाला समाधान आहे.
खरं मित्रांनो, या गोष्टीसाठी मला त्या संतोष देशमुख या प्रकरणाला ज्या पद्धतीने न्याय मिळाला ना, तर त्याला बांधलेली वज्रमूठ होती. आणि आज ठेवीदारांनी अपेक्षाही त्या पद्धतीच्या केल्या. मीडियावर डोक्यावर खापरं फोडून हे मोकळे झाले, पण ही खापरं फोडण्याच्या अगोदर तुमच्यातली काय अवस्था आहे ती नीट तपासणं गरजेचं होतं. कारण की ह्याला त्या दोष द्या, त्याला दोष द्या हे म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थानं तुम्ही कुठं चुकताय याचंही समाधान तुम्ही आत्म म्हणजे सिंहावलोकन करा. जेव्हा कुटेंनी तुमच्यासोबत 9 महिन्याचा वेळ हसत खेळत काढला, मिटिंगावर मिटिंगा करत कुटेंनी तुम्हाला तुमच्या कोपऱ्याला गुळ लावून ठेवला, तेव्हा तुमची सत्सद्विवेक बुद्धी झोपलेली होती. हा विषय न्यायप्रविष्ट होण्याच्या अगोदर कुटेंनी अनेक प्रकारचे प्रयोग करून हजारो कोटी रुपये वाया घातले. हजारो नाही पण 100-200 कोटी तर वाया घातले. जर हे 100-200 कोटी जर कुटेने अक्षरशः या ठेवीदारांमध्ये वाटले असते आणि तुम्ही तसा त्याच्याकडून पाडा गिरवायला प्रयत्न केला असताना तर हा प्रश्न आलाच नसता. मात्र त्या कुटेंना दिलेल्या सवलतीमध्ये त्या 9 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही काय काय हरवून बसलात आणि आता प्रशासक नियुक्त झाले, प्रशासकांनी आपली कारवाई सुरू केली, त्यानंतर तुम्हाला आता आंदोलनाची दिशा सुद्धा व्यवस्थित करता येत नाही. त्या दिवशी दादा बीडमध्ये पालकमंत्री म्हणून आले होते, त्या दिवशी किती लोकांनी या गोष्टीचा प्रयत्न केला की त्यांना भेटण्याचा प्रयत्न, आमच्यासारख्या तुमचे व्हिडिओ उचललेल्या लोकांनी जाऊन भेटण्याचा प्रयत्न केला, पण दादांनी त्या गोष्टीकडे, कारण की संख्या कमी होती ना. मग अशा कमी संख्येच्या विषयांना ज्या पद्धतीच्या हिरकाव्या खावा लागत्या, ज्या पद्धतीनं नामुष्की झेलावी लागते, तर त्या नामुष्कीला कमीत कमी आपले पैसे मिळवण्यासाठी तरी प्रयत्नशील राहा. का दुसऱ्यांनीच करायचं आणि तुमच्या आयत तोंडात घास घालायचा, ही तुमची इच्छा आहे का? अहो साधं तुम्ही एक एक गोष्ट आम्ही तुमच्यासाठी मांडतो, त्याला सुद्धा पाहणं तुम्हाला साधं त्याची विचार विमर्श करणं, कारण की एक छोटा आंदोलन सांगितलं होतं, पत्राच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना पत्र पाठवा. हजारो मला म्हणजे ज्या पद्धतीच्या कॉमेंट्स मला पडल्या की त्याचा प्रोफार्मा, अहो तुम्ही सुशिक्षित आहात, तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला या पद्धतीचा प्रोफार्मा किंवा तुमच्या पद्धतीने या पत्र लिहिणं आता आपण विसरलोय का? तर मग ही सगळी गोष्ट तुम्हाला वाढवून द्यायची, चमच्याने तुमच्या तोंडापर्यंत न्यायची आणि मग तुम्ही म्हणायचं की हो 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 आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. वास्तविक परिस्थितीत ही प्रयोग हे असे पद्धतीचे विचार तुमच्या हाताने तुमच्या पायावर धोंडा मारून येणार आहे. व्यक्त व्हावं म्हणून आज ज्या काही परिस्थिती बघितल्या, ज्या काही अवस्था बघितल्या त्या अवस्थेने मला आज खऱ्या अर्थानं विचलित केलंय. कारण की जीव तोडून विषय मांडतोय, जीव तोडून तुमच्यासाठी प्रयत्न चालू आहे. नाही नाही, कारण की या संदर्भातून कोणत्याही मल्टीस्टेटच्या संचालकचा किंवा चेअरमनचा आमच्या बांधाला बांध नाहीये किंवा आमचं काही उणे दुने त्यांच्यासोबत नाहीये. हा विषय तुमच्या विषयाशी कुठंतरी मार्गस्थ व्हावा, तुमच्या अडचणीत सापडलेले पैसे तुमच्या लेकराबाळांच्या किंवा तुमचे जे काय अर्धवट स्वप्न आहेत ते फुलवण्यासाठी तुम्हाला कामी यावे याच्यासाठी हा हट्ट असेल. जरी आमचा खारीचा वाटा जरी ह्याच्यात असेल ना, तर या खारीच्या वाट्याला तुमच्या आयुष्यातला तो परत सुखद अनुभव, तुमच्या चेहऱ्यावरचा तो हसरा चेहरा आम्हाला पाहायचा या अपेक्षेनं करतोय. त्याच्यात खऱ्या अर्थानं तुमची साथ गरजेची. तुम लढो हम कपडे संभालते या पद्धतीच्या भावना तुमच्या आता बंद करा. कारण की पैसा आपला गेलेला आहे, लुटणाऱ्यांनी आपला पैसा लुटला आहे. मी परत एकदा म्हणतोय की ज्या पद्धतीची ही शिक्षा या मल्टीस्टेटवाल्याला होईल ना, त्या पद्धतीनं येणाऱ्या काळात दुसरे मल्टीस्टेटवाले किंवा दुसऱ्या अशा फसव्या योजना आणून तुम्हाला लुबाडायचं वरबाडायचं काम करण्याची धाडस सुद्धा कुणाचं होणार नाही. पण ह्यासाठी तुम्ही सक्षम आणि सरळ पद्धतीने तुम्ही पावलं उचलली पाहिजेत. आज जवळपास 9 लाखाच्या जवळपास या ठेवीदारांची संख्या आहे या सगळ्या मल्टीस्टेटची जर धरली, आणि 9 लाखाच्या लोकांची संख्यांचं बळ म्हणजे जवळपास अर्धा हा लोकसभेचा मतदारसंघ होतो. आणि अर्ध्या लोकसभा मतदारसंघाने जर एखादा विषय जर हातावर घेतला तर मार्गस्थ व्हायला किती वेळ लागेल. पण आपल्यातला आपल्याला मेळ नाही आहे, हे करील का ते करील, ते करील का हे करील, या पद्धतीने आपण एकमेकाच्या अंगावर जबाबदाऱ्या टाकतोय. एखादा विषय जर आपल्या आपल्या विषयाचा असेल मग त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आणि आपली पैशाची हिशोब जमा करण्यासाठी रांगाच्या रांगा लागतात, उन्हात तळतात, पण त्या ठिकाणी या गोष्टीचा विचार करत नाही. पण आंदोलनाच्या संदर्भातून तुम्ही जो विचार करतायत ना, तो विचार आता कुठंतरी अधोरेखित केला पाहिजे. ज्या पद्धतीनं सामाजिक विषयांना जर तुम्हाला वाचा फोडायची असेल, तुमच्या प्रश्नाला जर खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप पाहिजे मिळवायला पाहिजे असेल, तर तुम्हाला आता खऱ्या अर्थाने तुमच्यातलं आत्मबल वाढवलं पाहिजे. जोपर्यंत तुमच्यातली आत्मबलता वाढणार नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीवर प्रभाव पाडण्यासाठी तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीचे हातखंडे वापरता येणार नाहीत. त्यामुळं कळकळीची विनंती आहे मित्रांनो, ज्या काही पद्धतीचे उपाय सुचवले जातील, ज्या काही विषय तुमच्या समोर अधोरेखित केले जातील, कारण की विषय हा तुमचा आहे, तुम्हाला या गोष्टीतून सोडवणं, याच्यातून मार्गस्थ करणं आणि ह्या सगळ्या गोष्टींची कुठंतरी ते वर्तुळ मारून यांना बंदिस्त करणं हीच जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. त्यामुळे कृपा करून मित्रांनो या गोष्टीकडे थोडंसं सूक्ष्मतेने आणि खऱ्या अर्थानं सिरियस व्हा आणि आपल्या आपल्या पद्धतीचा आपला खारीचा वाटा यामध्ये अर्पण केला आमच्यावर आणि आपल्यावर खूप मोठे उपकार होतील. नमस्कार.